जाई काजळ प्रस्तुत मैत्र हे शब्द सुरांचे. रसिक हो, पंडित सी आर व्यास यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त त्यांच्या आठवणींची आनंददायी स्मरणयात्रा मैत्र हे शब्द सुरांचे या मालिकेत. विशेष सहभाग त्यांचे शिष्य आणि सुपुत्र पंडित SUHAS VYAS.
शेवटी काय, आत्ताचा जो काळ आहे तो मला नाव किती मिळालं याच्यावर आहे. आज नाव मिळवावं लागतं, पूर्वी नाव मिळत असे.
प्रसारण रविवार दिनांक अठ्ठावीस जानेवारी रोजी रात्री साडेआठ वाजता आणि रविवार दिनांक चार फेब्रुवारी रोजी सकाळी दहा आणि सायंकाळी पाच वाजता दूरदर्शनच्या Sahyadri वाहिनीवर. प्रस्तुतकर्ता जाई काजळ. परंपरा सत्तर वर्षांची.